मांजरींची काळजी करत नाही आम्ही. मांजरी आणि बिबट्यांना संपवण्यासाठीच टायगर अभी जिंदा आहे.
दादाचा वादा, sujay vikhe पोहोचले थेट गुवाहाटीला, दिलेला शब्द केला पूर्ण. rahata तालुक्यातील एकरुखे येथील श्री वज्रेश्वरी प्रतिष्ठानतर्फे यंदाही भव्य मशाल ज्योत आणण्याचे आयोजन करण्यात आले आहे. 30 सप्टेंबर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रतिष्ठानचे सदस्य आणि ग्रामस्थ यात सहभागी झाले आहेत. एकरुखे गावातील पुरातन वज्रेश्वरी देवीचे मंदिर हे नवरात्रोत्सवाचे केंद्रबिंदू असून येथे ग्रामस्थांच्या वतीने दरवर्षी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होते. या पार्श्वभूमीवर दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणाहून मशाल ज्योत पायी आणली जाते. यावर्षी आसाम राज्यातील guvahati येथील श्री क्षेत्र कामाख्या माता मंदिरातून ही मशाल ज्योत आणण्याचे ठरवण्यात आले. माजी खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांनी गेल्या वर्षी दिलेला शब्द पाळत यंदा guvahati येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून मंदिरात ज्योत हातात घेऊन प्रदक्षिणा मारली. त्यानंतर प्रतिष्ठानचे सदस्य पायी प्रवासाला निघाले आहेत. ही ज्योत 30 सप्टेंबरपर्यंत रोजी एकरुखे गावात पोहोचणार आहे.
त्यांचे सर्व माझे सन्माननीय सहकारी, माझे सर्व मित्रपरिवार, खरं तर एक अशक्य अशी गोष्ट आज आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळते. मला अभिमान आहे की शिर्डीसारख्या पावन भूमीमध्ये अशा युवकांचा जन्म झाला जे आपल्या परिसरातल्या माता भगिनी सुरक्षित व्हाव्यात, आपल्या परिसरातले शेतकरी सुखवले जावे ही मनोकामना घेऊन 3000 किलोमीटर ज्योत घेऊन पळणारा एकमेव मतदारसंघातला युवक म्हणजे तो शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहे. आज जेव्हा आम्ही अनेक लोक मला भेटले आणि मी त्यांना म्हटलो मी आमच्या मुलांसाठी आलेलो आहे, ते सगळे अचंबित झाले की एवढ्या लांब ज्योत घेऊन कसंच मुलं चाललेत. ते म्हटले ही आमच्या मातीचे कमाल आहे, ही आमच्या मुलांची कमाल आहे. आणि म्हणून विखे पाटील जे महाराष्ट्रात ओळखले जातात ते फक्त विखे पाटीलमुळे नाही, विखे पाटलांबरोबर असलेले सैन्य एवढं मजबूत आहे की त्यांना कुठलीही अडचण होऊ शकत नाही.
आज या प्रवासाला सुरुवात करत असताना सर्व युवक जवळपास 100च्या संख्येमधून या ठिकाणून निघणार आहेत आणि अतिशय जंगी स्वागत त्यांचं राहत्या तालुक्यामध्ये केलं जाणार आहे. मला आनंद आहे की या प्रकारचा धार्मिक उत्सव आमच्या परिसरातले युवक करत आहेत आणि त्यापेक्षा मोठा आनंद की मी दिलेला शब्द मला पूर्ण करता आला. मला त्या कालावधीमध्ये आठवतं, भावनेच्या भरात मी तेव्हा बोलून गेलो होतो, पण आमचे मुलं हुशार असतात, ते शब्द पकडतात आणि त्यांनी मला इकडं धरून आणलं. आणि खरं माझ्या मुलांमुळेच माझं आज आयुष्यात पहिल्यांदा कामाख्या मातेचं दर्शन त्यांनीच घडून आणलं. आणि म्हणून ते आपण काही करत नसतो, देवीला करून घ्यायचं असतं आणि या मुलांच्या माध्यमातून कामाख्या मातेने आमच्याकडून हे करून घेतलं. राजकीय विषय आज काय बोलायचा नाही. मुलांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे योग्य त्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि मांजरींची काळजी करत नाही आम्ही. मांजरी आणि बिबट्यांना संपवण्यासाठी टायगर आम्ही जिंदा आहे.
श्री वज्रेश्वरी प्रतिष्ठानने मागील 21 वर्षांपासून देशभरातील विविध धार्मिक स्थळांहून मशाल ज्योत आणण्याची परंपरा सुरू ठेवली आहे. आतापर्यंत इंदूर, गुजरात, नेपाळ, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कोल्हार, पाथर्डी, पश्चिम बंगाल, तुळजापूर, माहूरगड, ठाणे आणि कार्ला इथून मशाल ज्योत पायी आणली गेली आहे. या उपक्रमात प्रतिष्ठानचे सर्व सदस्य सक्रिय सहभाग घेत असल्याचे वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष देवेंद्र भवर यांनी सांगितले. प्रतिनिधी धनंजय वाघचौरे, MY NEWS, Rahata.